तर ही महाराष्ट्राची परिस्थिती मान्य अमितभाई शहाने का सांगावं लागलं? तर आज महाराष्ट्राचे गृहमंत्रीच महाराष्ट्रात सुरक्षित नाहीत. माझे पोलीस बांधव इथं असते, माझ्या पोलीस बांधवांना ही गोष्ट ठाऊक आहे, माझ्या पत्रकार बांधवांना माहिती आहे, जर गृहमंत्र्यांचंच मंत्रालयातल्या ऑफिसमध्ये इतर कोणी घुसून तोडफोड करत असेल तर गृहमंत्रीच सुरक्षित नाहीत, तर अशा गृहमंत्र्यांवर महाराष्ट्राने विश्वास कसा ठेवायचा? ज्या माननीय गृहमंत्र्यांच्या गृह जिल्ह्यामध्ये एकीकडे लाडका देवा भाऊ म्हणून पोस्टर लागतात, पण माननीय गृहमंत्र्यांच्या गृह जिल्ह्यामध्ये गेल्या 240 दिवसात जर 213 बलात्काराच्या घटना घडत असतील तर अशा गृहमंत्र्यांना आपण कार्यक्षम कसं म्हणायचं? ज्या गृहमंत्र्यांच्या शहरामध्ये नागपूरमध्ये टेबलावर बसून पोलीस पत्ते खेळत असल्याचे व्हिडिओ समोर येत असतील तर माननीय गृहमंत्र्यांना नेमकं झालंय काय हा प्रश्न येतो.